लोकसभा उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले उमेद आपले विचार व्यक्त करावे.
जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, संत शिरोमणी श्री गोरोबा काका आणि भगवंतांच्या चरणी आधी नतमस्तक होते. आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या येण्याने माझ्या या प्रचाराला आणि मला खरोखरच बळ मिळालंय. फडणवीस साहेब आपली फॉर्म भरताना वाट बघत होतो, पण आज आपण आला, thank you. तुम्हाला माहित नाही की तुमच्या येण्याने केवढा भाषण चुकणार आहे, पण एवढं निश्चित बोलते की तुमच्या येण्याने मला वैयक्तिक खूप बळ आणि माझा विजयावरचा विश्वास ठाम झालेला आहे. तुम्ही पाठीशी असाल तर ही निवडणूक एक हजार एक टक्का आम्ही जिंकणार आहे. आपल्या आमच्या धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब, ज्यांनी फॉर्म भरताना म्हणजे मला शब्द आहेत की त्यांनी स्वतःहून म्हणाले की मी बहिणीसाठी छातीचा कोट करून उभं राहील. माझं भाग्य आहे की माझ्या पाठीशी एवढे कणखर भाऊ उभे आहेत. आपल्या बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय राऊत साहेब, ज्यांनी माझी उमेदवारी खेचून आणली आणि पहिल्यांदा ते म्हणाले की ताई फॉर्म तुम्हाला तिकीट डिक्लेअर होताना मी तुमच्या पाठीशी होतो, आता तुम्हाला निवडूनच देणार. मी खरंच त्यांची ऋणी आहे. तुळजापूरचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, सुनील चव्हाण साहेब, गोपचडे साहेब, त्यांना पहिल्यांदा भेटते खासदार झाल्यावर कॉंग्रॅच्युलेशन्स. इथं व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी, नेते, इथं जमलेले सर्व बार्शी परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ, आवर्जून उपस्थित असलेल्या महिला, आज सगळ्यात प्रथम तर मी येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला विक्रमी मताने विजयी करावं ही विनंती मी आज आपल्याला करायला आलेले. महिला म्हणून मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की जे मोदीजींचं एक कार्य मला जास्तीत जास्त भावलंय किंवा जे आम्हा महिलांना इम्पॅक्ट केलंय ते म्हणजे बारा हजार रुपये शौचालय दिलेले आहे. पूर्ण जगातल्या एक नंबर लोकसंख्या असल्या देशाला बारा हजार रुपये देऊन स्वच्छ भारत मिशन अंतर्गत, म्हणजे पहिले पुरुष पंतप्रधान होते पंच्याहत्तर वर्षानंतर ज्यांनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारत मिशनची घोषणा केली आणि पूर्ण देश हागणदारी मुक्त केला. आम्हा बायकांना फक्त दोन गोष्टी पाहिजे होत्या, एक म्हणजे गाव दारूबंदी आणि दुसरी हागणदारी मुक्तता.
आणि ते काम एक काम मोदीजींनी केलंय. आता मोदीजी दुसऱ्या भेटल्यावर मला मी दारूबंदी देशात करा, पण आता बोलायला नको, ही मागणी नक्की करेन की मोदीजी तर पंतप्रधान होणार आहे, देश विकासाकडे जाईल, पण फक्त आपला प्रतिस्पर्धी उमेदवार जॅक किंवा टॉमी देतो म्हणून जर आपण निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या बार्शीपर्यंत येणार नाही. त्यामुळे हात जोडून विनंती, येत्या सात मेला विचार करून मतदान करा. आणि मोदीजींनी सांगितलंय की त्यांना बहुमत हवंय, अब की बार चारसो पार, कारण त्यांना पहिल्या दोन टर्म मध्ये घेतले नाही, त्याच्यापेक्षा क्रांतिकारी निर्णय या टर्म मध्ये मोदीजी घेणार आहेत. ऑलरेडी मागच्या टर्म मध्ये तीनशे सत्तर कलम हटवणं असो किंवा राम मंदिराची उभारणी असो किंवा मी म्हणेन शौचालय बांधणं सुद्धा, हे क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी घेतलेत, पण त्यांना बहुमत हवंय. तीनशे चौऱ्याण्णवचा जुगाड त्यांनी केलाय, चारशे मी आहे, त्यामुळे मला दिल्लीला पाठवून आपण मोदीजींना विकास करण्यासाठी त्यांचे हात बळकट करूया. त्यामुळे हात जोडून विनंती, हा विषय वीस लाख लोकांच्या मतदानाचा विकासासाठीचा आहे. एक मतदान केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? फोन सगळ्यांनाच उचलावे लागतात, ग्रामपंचायत सदस्याला सुद्धा उचलावे लागतात, नाही तर परत निवडून येत नसतो. येत्या सात मेला घड्याळासमोरचं बटन दाबून भरभरून मतदान करा. पण सोळा हजार कोटी, नऊशे कोटी शक्तीपीठ महामार्गाला बत्तीस हजार कोटी जो मेजरली आपल्या मराठवाड्यात आणि या तुळजा धाराशिव मतदारसंघातलं जाणार आहे, हा एवढा मोठा निधी खेचून आणण्यासाठी खासदार दिल्लीला पाठवायचा असतो, जॅक टॉमी देण्यासाठी फक्त नाही, हे लक्षात घ्या. आणि हा निधी आपल्याला खेचून आणण्यासाठी येत्या सात मेला माझ्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून मला भरभरून मताने विजयी करा, एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपवते.